आपल्या ह्या भारताच्या जादूगर स्पिनरबद्दल तुम्हाला माहीतच असेल, ज्यांनी कधीच स्वतःमध्ये असलेल्या कमीला कमी समजलं नाही. आणि आजचा व्हिडिओ हा भारतीय क्रिकेट संघातील असं एक नाव की जी सगळ्या स्टार बॅट्समनच्या मनात भीती निर्माण करत होतं आणि ती म्हणजे Bhagvat Chandrshekhar. Bhagvat Chandrshekhar यांचा जन्म 17 मे 1945 रोजी झाला. ती लहानपणापासूनच पोलिओचे शिकार होते आणि त्यांची हीच कला नंतर त्यांच्या कामी आली होती. म्हणजे बॉलिंग टाकताना त्यांचा हात मनगटातून जास्त फिरत असे आणि ही गोष्ट बाकी स्पिनरपेक्षा त्यांना वेगळी करत असत. त्यांच्या ह्या कलेमुळेच भारीतला भारी बॅट्समन मार खात असेल आणि त्यांनी त्यांच्या ह्या कारकिर्दीत 14 टेस्ट मॅचेस जिंकून दाखविलीत. त्यात त्यांनी 19च्या ॲव्हरेजने 98 विकेट्स त्यावेळी घेतली होती. त्यानंतर त्यांनी 58 टेस्ट मॅचेस आणि एक वन डे मॅच खेळला. त्यामध्ये टेस्ट मॅचमध्ये त्यांनी 29च्या ॲव्हरेजने 242 विकेट्स घेतल्या आणि चंद्रशेखर सर लांब रनअप घेऊनसुद्धा जास्त वेगाने गुगली टाकत असत आणि ह्यालाच चांगले चांगले बॅट्समन घाबरत असत. बॅट्समन्स काय तर स्वतः चंद्रशेखर सरसुद्धा आश्चर्यचकित होत असत. चंद्रशेखर सरांनी त्यांच्या क्रिकेट करिअरमध्ये असे काही आश्चर्यजनक आणि बॉलिंग लाईनअपमुळे त्यांनी असे असे काही कारनामे करून दावले की त्यानंतर त्यांना भारताचा जादूगर स्पिनर म्हणून ओळखले जाऊ लागले. गाईज, ज्या प्लेयरने आपल्या कमीला आपली ताकद म्हणून साऱ्या विश्वात नाव केलं, ह्या प्लेयरबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका.